नमस्कार. मराठी साहित्य स्पर्धा मंच द्वारा आयोजित दिवाळी विशेष कथा अभिवाचन स्पर्धेत मी सौ प्रेमा खांडवे स्वलिखित भय गूढ कथेचे अभिवाचन करीत आहे. लेखिका प्रेमा खांडवे, अभिवाचक प्रेमा खांडवे. कथेचे शीर्षक रात्रीच्या गर्भात अरण्यातील थरार. ऐका तर मग. झगमगत्या प्रकाशात न्हावून निघालेली शुभमंगलची इमारत नुकत्याच पार पडलेल्या शुभमंगल सोहळ्याची साक्ष देत होती. रंगीबिरंगी फुलांच्या माळा, दारापुढच्या रांगोळ्या, मखमली पायघड्या आणि सुंदर सजलेले प्रवेशद्वार इनामदार घराण्यांच्या गर्भश्रीमंतीची साक्ष देत होतं. विवाह सोहळा आटपला, नवऱ्या मुलीची पाठवणी झाली, तसं लग्नाचं सूप वाजलं समजून नातेवाईकांची परतीची लगबग सुरू झाली. भराभरा आलिशान गाड्या मंडपातून निघू लागल्या. नातेवाईकांना निरोप द्यायला इनामदार मंडळी अगत्याने दाराशी उभी झाली. सर्वांची आपुलकीने विचारपूस करीत निरोपाचे हात हलवीत होती. आदित्यही आपली बॅग घेऊन निघाला. अरे हे काय रे आदित्य, तूही निघालास? अरे भाऊराया, एखाद दिवस थांबला असतास. हो ग ताई, खरं तर माझीही खूप इच्छा होती, पण उद्या माझे इलेक्शन ड्युटीचे ट्रेनिंग आहे, त्यामुळे आजच जावे लागणार. शिवाय घरी आईचीही प्रकृती बरी नाही. हो रे, आई आणि वहिनी लग्नाला येऊ शकल्या नाही. मला फार वाईट वाटले रे. अगं मी आलो आहे ना सगळ्यांच्या वाटणीचा. हो रे बाबा, पण मनाला वाटत राहतं ना. बरं, अहेर नीट ठेवलास ना? वहिनीचा नेकलेस, आईची चेन. अगं हो हो, सगळं व्यवस्थित ठेवलंय. सांभाळून जा रे बाबा, ऐवच बरोबर आहे. रात्री झाली आहे, जंगलचा रास्ता, काळजी घे रे बाबा. हो ग ताई, शक्यतोवर लवकरात लवकर जंगल पार करायचा प्रयत्न करीन. रात्री 12च्या आधी जंगलातून बाहेर पडले म्हणजे मग चिंता नाही. बरं बाबा, निघ आता लवकर, बोलत बसू नकोस. हो ग ताई, येतो.
एक फर्राटेदार वळण घेऊन गाडी निघाली. साहेब, आपल्याला निघायला उशीर झाला, केशव ड्रायव्हरने म्हटले. हो रे, खरं तर जंगलचा भाग ना, दिवसा सकळच पार करायचा होता, पण पाठवणीलाच उशीर झाला. काय करणार ना, देवाचं नाव घेऊ, करू जंगल पार. आम्ही दोघेही शांतपणे बसून राहिलो. गाडी वेगाने धावत होती. अजून जंगल यायचेच होते. आता गाडी जवळजवळ जंगलाच्या सीमेपर्यंतच पोचत होती. वातावरणाला अंधाराची काजळी धरली होती. समोरच्या अंधुक प्रकाशात रस्त्यावर अगदी मधोमध 8-10 माणसांचं टोळकं उभं दिसलं. मी डोळे फाडून पाहिले. अरे बापरे, या लोकांच्या हातात शस्त्र दिसत आहेत. दरोडेखोर की काय? एवढ्यात केशवही ओरडला, सर, दरोडेखोर रस्ता अडवून उभे आहेत. काय करू? गाडी रिव्हर्स करू? नको नको केशव, अजिबात तसं करू नकोस. गाडीची स्पीड थोडी जरी कमी झाली तर आपण त्यांच्या तावडीत सापडू. तुला गाडीचा जेवढा जास्त वेग वाढवता येईल ना तेवढा वेग वाढव. गाडी सुसाट जाऊ दे. साहेब, त्यांच्या अंगावर गाडी घालू? अरे काळजी करू नकोस, त्या लोकांना सवय असते, ते बरोबर आपला जीव वाचवतात. विचार करू नकोस, चल लवकर लवकर वेग वाढव, लवकर वेग वाढव, गाडी सुसाट जाऊ दे. हो सर, हो सर, असं म्हणत केशवने गाडीचा वेग प्रचंड वाढवला. वेगामुळे गाडी क्षणभर थरथरली पण डगमगली. पण दुसऱ्या क्षणी केशवने गाडीचे संतुलन साधले. गाडी उसळे घेऊन थेट बंदुकीच्या गोळीगत सुटली. दरोडेखोरांनी हातचे सावज निसटले म्हणून रागाने चिडून टायरवर फायरिंग केले, पण गाडी गोळ्याच्या टप्प्यांच्या पलीकडे निघून आली होती. बराच वेळ गाडी सुसाट वेगाने धावत राहिली. शेवटी मागून कोणी येत नाही याची खात्री पटल्यावरच केशवने गाडी थांबवली. एवढ्या भयंकर थंडीत आम्ही दोघंही घामाझोकळ झालो. हात पाय थंडगार पडले. भीतीची थंडगार लहर नसानसातून वाहू लागली. आम्ही दोघांनी पाण्याच्या बाटल्या काढल्या, तोंडाला लागल्या. घाट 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 करीत अख्खी बाटली रिती केली. तेव्हा कुठे भीती जाऊन शमली आणि तोंडातून शब्द फुटले, बापरे, बाल बाल बचावलो, दैव बलवत्तर. हो रे केशव, आपलं नशीब बलवत्तर तर होतंच, पण तुझं ड्रायव्हिंग कौशल्य अत्यंत विलक्षण. डगमगत्या गाडीचा तोल तू इतक्या कुशलतेने सांभाळलास. अहो साहेब, तुमच्या दिलेल्या हिमतीमुळेच मी हे धाडस करू शकलो. देवाच्या कृपेने जीवावरचं संकट टळलं. हो साहेब, पण या गडबडीत एक नवीन संकट आलंय बरं. आता काय रे बाबा, कोणतं नवं संकट? साहेब, त्या दरोडेखोरांपासून पळता पळता आपण आपला नियोजित रस्ता सोडून जंगलच्या दुर्गम भागात शिरलो आहोत. काय सांगतोस? हो साहेब, आता इथून बाहेर पडणं अवघड जाणार आहे. अरे काळजी करू नकोस, आपला GPS जिंदाबाद. साहेब, घनदाट जंगलात कधी कधी नेट काम करत नाही बरं, आणि GPS पण कधी कधी चालत नाही. बापरे, मग आता कसं करायचं रे या किर्र काळोखात आणि या घनदाट जंगलात आपल्याला रस्ता सांगायलाही कोणी भेटणार नाही. हो ना साहेब, तोच तर प्रश्न असतो जंगलात. बघू, सध्या तरी GPS चालू आहे, जेवढं जाता येईल तेवढं जाऊ, आणि GPS बंद पडलंच तर पाहू काय करायचे. चल मग लवकर गाडी स्टार्ट कर, पुढचे पुढे पाहू. केशवने गाडी सुरू केली. गाडी जसजशी पुढे जाऊ लागली तसतसं अरण्य अधिकाधिक दाट होऊ लागलं. मोठमोठे वृक्ष जणू आभाळाशी स्पर्धा करायला निघाले. दिव्याच्या काजळीगत काळा कुठ्ठाळ असं म्हणतात दाटला. रात्रीच्या त्या भयावह वातावरणात अरण्याला जाग आली. रात्रीच्या घोर अंधकारात साऱ्या आपदा सक्रिय झाल्या. जंगलातील विविध हिंस्त्र प्राणी शिकारीच्या शोधार्थ निघाले. रानातील पालापाचोळ्यांचा चर्र चर्र आवाज येऊ लागला. त्याचे प्रतिध्वनी वातावरणात उमटू लागले. टिटवीची ट्यू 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 विसूर गीत गायल्यागत ऐकू येत होती. माकडांचे चित्कार चिर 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 मधून मधून ऐकू येत होते. पुस्तकात वाचलेले आठवू लागले. वाघ सिंहाची चाहूल लागली की माकडं आवाज काढतात, करा करा दात ओठ खाऊन एकमेकांना सावध करतात. आपणही सावध राहावे का? खरं तर पोटात भीतीचा भल्ला मोठा गोळा दाटला होता, पण मी वरकरणी हिमतीचा मुखवटा धारण केला. कारण मीच जर घाबरलो तर बिचारा केशव, तो तर माझ्यापेक्षा वयाने लहानच होता आणि बिचाऱ्याची बुद्धी पण सुमारच. तेव्हा मलाच हिंमत ठेवायलाही हे मी मनाला सतत समजावत होतो. धैर्याचा महामेरू असल्यागत वागत होतो. आम्ही जसजसं पुढे जाऊ लागलो तसतसे त्या निबिड अरण्यात सावल्यांचा भूतखेळ सुरू झाला. अकरा विकरा झाडांच्या सावल्या जीवाला भिवीत होत्या. अरण्याच्या आत आत जाताना एखाद्या प्रपाताचा ध्वनी कानावर आदळतो आहे असा भास होऊ लागला. भोवतालच्या दाट वृक्षराजीवर भयाची कंपन जाणवू लागली. हिरव्यागार वृक्षराजीतून भयप्रद उग्र डोळे आपणावरच नजर रोखून आहे असेच वाटू लागले. आणि मग माझ्या धैर्याचा महामेरू हळूहळू ढासळू लागला. आणि त्याच क्षणी केशव जोरात ओरडला, साहेब GPS बंद झाला. काय? मी जोराने धास्तावून विचारले. मी घाईघाईने मोबाईल उघडला, पाहतो तो काय, मोबाईलचे नेटवर्क गुल.
जंगलातल्या एका अशा वळणावर आम्ही येऊन पोचलो की जिथे दोन रस्ते वेगवेगळ्या दिशेला जात होते. आता आम्ही विचारात पडलो, कोणत्या रस्त्याने जावे? मनाशी विचार केला आणि म्हटलं, केशव थांब इथेच, आपण थोडा वेळ इथेच थांबू, विश्रांती घेऊ, थोडी वाट बघू कोणी येत आहे का ते, म्हणजे आपल्याला हायवेचा रस्ता मिळू शकेल. केशवने गाडी बंद केली. आम्ही दोघेही खाली उतरलो आणि बाजूला लक्ष गेलं, बघतो तो काय, आम्ही एका अजानबाहू पिंपळ वृक्षाखाली उभे होतो. केशव अर्धवटच पुटपुटला, साहेब पिंपळाचं झाड. मी चमकून झाडाकडे पाहिलं तर पिंपळ वृक्ष आपले अजस्त्र बाहू बेधुंद फैलावून बेधुंद डौलत होता. जणू काही आता तो आम्हाला आपल्या अजस्त्र बाहूत लपेटून कवेतच घेणार की काय. पिंपळ पानाच्या सळसळण्याचा आवाज शांत वातावरणाला छेदून जात होता. जणू काही रित्या घागरीने निर्माण केलेले बुडबुडे स्तब्ध वातावरणात घुमत आहेत. काळोखाची काजळी वातावरणाला गडदेची किनार लावित होती. भयप्रद शांततेतील ते विलक्षण आवाज मनावरील भीतीचं गारूड अधिकाधिक घट्ट करीत होतं. शरीरावरील केस केस ताटून उभे झाले. हातापायांना सूक्ष्म कंप जाणवत होता. छातीची धडधड इतकी वाढली की स्वतःचेच ठोके स्वतःला घणघणत्या टोल्यासारखे ऐकू येऊ लागले. आणि अशातच पिंपळ वृक्षावरून आवाज आला, घू घू. आम्ही दोघांनी चमकून वर पाहिलं. झाडाच्या अगदी खालच्या पारंबरीवर बटबटीत डोळ्यांचं एक घुबड बसलेलं होतं. जणू काही आमच्याकडे डोळे रोखून बघत होतं. आम्ही त्याच्या क्षेत्रात प्रवेश केला म्हणून जणू काही निषेध व्यक्त करीत होतं. मी त्याला बघण्यासाठी हलकेच वर मान केली तर केशवनं माझा हात धरून ओढला आणि कापऱ्या स्वरात, साहेब त्याला पाहू नका, अशुभ असतं ते, चला चला इथून लवकर. रात्रीचे 12 वाजले आहेत, पिंपळाच्या झाडाखाली रात्रीचं थांबू नये, चला साहेब चला इथून लवकर. हो चल, गाडीत बसू, आपण दोनपैकी एक रस्ता घेऊ, जे होईल ते पाहू, असं म्हणून आम्ही गाडीत बसलो. तोच प्रकाशाचा एक प्रखर झोत दुरून आमच्या दिशेने येताना दिसला. आम्ही विस्फारित नजरेने तिकडे बघितलं तर एक बाईक फटर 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 आवाज करीत वेगाने आमच्या दिशेने येत होती. अंधाराला चिरीत तो प्रकाश झोत आमच्या गाडीपाशी येऊन थबकला. कारच्या खिडकीजवळ एक हेल्मेटधारी तरुण येऊन थांबला. त्याने खिडकीवर टकटक केले. मी गाडीची काच बितबीतच वर केली व त्याला विचारले, तुम्ही कुठे चाललात? आम्हाला हायवेला जाणारा मार्ग सापडत नाही, तुम्ही कृपया आम्हाला हायवेपर्यंतचा रस्ता दाखवाल का? त्या तरुणाने घोगऱ्या स्वरात उत्तर दिले, मी हायवेला चाललो आहे, माझ्या मागे मागे या.
त्याने बाईकला किक मारली व सुसाट वेगाने निघाला. आम्ही पण गाडीची गती वाढवली, त्याच्या पाठोपाठ निघालो. तो खूप वेगाने जात होता. आम्ही त्याला दृष्टीआड न होऊ देता पाठलाग करीत होतो. हळूहळू त्याचा वेग कमी होऊ लागला. आम्ही पण खूप थकलो असे आम्हाला वाटू लागले. आमचं सारं शरीर क्षीण झाल्यागत झालं. नजर पेंगुळली, डोळ्यावर झापड आली. संमोहित झाल्याप्रमाणे आम्ही बाईकवाल्याच्या पाठीपाठी जात होतो. मी व केशव दोघेही मूकपणे एका वेगळ्याच विश्वात गेल्यासारखे बसलो. कुठलीच संवेदना आम्हा दोघांना जाणवत होती. बस दूरवरच्या बाईकचा प्रकाश झोत आपल्याला बोलवतोय एवढंच जाणवत होतं. आणि एवढ्यात कसा कोण जाणे, पण त्या भयान शांततेत माझ्या मांडीवरचा निष्प्राण झालेला फोन जीवित झाल्यागत ट्रिंग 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 जोरजोराने वाजू लागला. गाढ निद्रेतून जागे झाल्यागत मी खडबडून जागा झालो. गडबडीने फोन कानाला लावला. पलीकडून आईचा काळजीभरला मऊसूत मायेचा आवाज कानी पडला. अरे आदित्य बाळा, कुठे आहेस तू? किती वेळ झाला तुला सारखा फोन करतीये, फोन का नाही उचलत रे तुम्ही आजकालची पोरं? कुठवर पोचलाय सांग बरं मला. अगं आई, मी रस्ता हरवलो आहे ग, रडवेल्या स्वरात कसे बसे उद्गारलो. एवढा वेळ धरून ठेवलेला संयमाचा बांध आईच्या आवाजाने फुटला होता. माझे शब्द अडखळले, स्वर केविलवाणा झाला. अरे बाळा, घाबरू नकोस. गाडीच्या समोरच्या कप्प्यात शंकराची मूर्ती ठेवली आहे, ती वर काढ. आणि हो, माझी रुद्राक्षांची माळ पण आहे. ती माळ हातात घेऊन शंकराचा जप कर. तुझी भीती दूर होईल, तुला नक्की रस्ता सापडेल. माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत बाळा. आणि लगेच बोलता बोलता आईचा आवाज बंदही झाला. पुन्हा नेट बंद पडलं. मी घाईघाईने खणातील शंकराची मूर्ती काढली, रुद्राक्षाची माळ हाती घेतली. मोठमोठ्याने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप सुरू केला. माझे पेंगुळलेले स्वर हळूहळू स्वच्छ व स्पष्ट होऊ लागले. मंत्रोच्चाराचे धनी घंटानादाप्रमाणे वातावरणात घुमू लागले. आमच्या दोघांची ग्लानी हळूहळू कमी होऊ लागली. डोळ्यांना समोरचं स्पष्ट दिसू लागलं आणि अचानक समोर विजेचा प्रचंड लोळ उठला. कांठळ्या बसवतील एवढा प्रचंड ध्वनी निनादला आणि त्या प्रचंड अग्निलोळात आमच्या समोरची ती बाईक व तरुण अदृश्य झाले. आमच्या गाडीची चाकं जागच्या जागीच खेळली. आम्ही खाली उतरून बघितले तर हाताच्या अंतरावर समोर प्रचंड खाई, जणू काही ती आमचा घास घेण्यासाठीच आ वासून बसली होती. त्या खाईत ती बाईक व तो तरुण अदृश्य झाले. क्षणभर खाईतून हू असे घुमलेल्या स्वरांचे आवाज आवर्त वातावरणात उमटत राहिले आणि मग पाठोपाठ आले आक्रंदनाचे करुण स्वर. मी केशवचा हात घट्ट धरला आणि म्हणालो, केशव चल इथून लवकर, ही जागा अतृप्त आत्म्याने बाधित आहे. लवकरात लवकर चल, आपण इथून दूर जाऊ. केशवने गाडी घाईघाईनं रिव्हर्स घेतली व समोरच्या रस्त्याकडे वळवली व आम्ही वेगानं निघालो. थोडे दूर जाताच आमचे GPSही सुरू झाले होते. आता आम्ही हायवेच्या दिशाने निघालो. पहाटेचं तांबडं हळूहळू अंधाराचं जाळं दूर सारीत फुटत होतं. आम्ही पण आता घनदाट जंगल मागे टाकून वस्तीच्या ओढीने वेगात निघालो. आता जंगलाची झाडू हळूहळू विरळ होत गेली. सरते शेवटी आम्ही मोकळ्या मैदानात येऊन मोकळा श्वास घेतला. त्या जीवघेण्या अजस्त्र जंगलाच्या मुखातून आमची सुखरूप सुटका झाली होती. समोरच एक चहाची टपरी दिसली आणि आपसुकच गाडीची चाकं थांबली. अतृप्त आत्म्याच्या तावडीतून सुटून आल्यामुळे आम्हाला जिवंत माणसाची ओढ लागली होती. आम्हाला बघताच टपरीचे मालक उद्गारले, या पाहुणे, एवढ्या पहाटे कुठून आलात? मी त्यांना अभीती कथन केली. अरे तो बाईकवाला तुम्हाला पण भेटला का? अहो तो पुष्कळाने दिसतो. जर तुम्ही त्याच्याबरोबर बोलले तर मग मात्र तो तुम्हाला घेऊनच जातो. काय म्हणता? अहो आम्ही तर त्याला मार्ग दाखवच म्हटले, मग बरोबर ना, तो तुम्हाला आपल्याबरोबर घेऊनच जाणार. साहेब, तुम्ही तुमच्या आईमुळे वाचलात. त्या मातेने अंतःकरणापासून आपल्या लेकराला साथ घातली व ती तुमच्या अंतःकरणाला पोचली, तेव्हाच तुमची त्या अतृप्त आत्म्याच्या तावडीतून सुटका झाली. तुमच्या आईच्या प्रेमाने, ईश्वराच्या नामस्मरणाने व रुद्राक्षाच्या प्रचंड शक्तीमुळे तुमचे त्या गूढ शक्तीपासून रक्षण झाले. साहेब, त्या बाईकवाल्या पोराचा फार वर्षापूर्वी त्या खाईत पडून मृत्यू झाला होता. त्यामुळे त्याचा अतृप्त आत्मा नेहमी तिथे भटकत असतो. पुष्कळांना तो पिंपळाच्या आसपास दिसतो. अगदी बरोबर, आम्हालाही तो तेथेच भेटला. तुम्ही त्याला रस्त्यात हायवेचा रस्ता दाखव म्हटलं, तो तुम्हाला आपल्या हायवेवर घेऊन चालला होता. अरे बापरे, तुमचा फोन आला नसता ना तर तुमची त्या अतृप्त आत्म्यापासून कधीच सुटका झाली नसती. तो तुम्हाला खाईत घेऊनच गेला असता साहेब. हे ऐकताच जीवाचा थरकाप उडाला. पण आता अंधाराचं जाळं फिटलं होतं. दिवस उजाडायला आला होता. प्रकाशाची सोनेरी किरणं अंधाराला दूर सारीत प्रकाशाकडे निघाली होती. उजाडले एकदाचे. धन्यवाद.